अमरावती शहरात आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त सामाजिक न्याय विभाग व दिव्यांग संघटनांच्या वतीने दिव्यांग जनजागृती रॅली काढण्यात आली. ब्रेल लिपीचे जनक डॉक्टर लुईस ब्रेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, समाज कल्याण विभागाचे उपायुक्त सुनील वारे आदी मान्यवर उपस्थित होते. या रॅलीत विविध प्रकारच्या जनजागृतीपर फलकासह झाकीद्वारे संदेश देण्यात आला. रॅलीमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासह विविध थोर महात्म्यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. यासह पर्यावरण संवर्धनासाठीचा देखावा साकारण्यात आला होता. अमरावती शहरातील एकूण 13 विशेष शाळा व कार्यशाळेतील दिव्यांग विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका सहभागी झाले होते. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आम्ही कमीत कमी एक वर्षापासून तर अमरावतीमध्ये पाहत आहे आणि याचे पूर्वी अकोलामध्ये 3 वर्ष म्हणून मी CEO म्हणून होतो. लेकिन एवढी भव्य आणि एवढी मोठी दिव्यांग रॅली मी पहिल्यांदा पाहत आहे. खूप चांगली, खूप चांगली तयारी केली आहे, खूप मोठं नियोजन केलेलं आहे. याच्या पूर्ण श्रेय ऑब्व्हियसली संजिता, जिल्हा परिषदची टीम, तसंच समाज कल्याण अधिकारी पूर्ण, समाज कल्याण डेप्युटी डायरेक्टर वारे साहेब, सर्व जे दिव्यांग शाळाचे अध्यापक, शिक्षकगण, मुला आणि जे संस्था आहे त्यांच्यासुद्धा याचा समावेश झालेला आहे. तो या निमित्ताने सर्व लोकांचा समावेश झालेला आहे या रॅलीमध्ये आणि एवढी भव्य रॅली मी पहिल्यांदा पाहत आहे. तर खूप चांगला नियोजन केलेलं आहे पूर्ण टीमने. आणि आजची रॅलीचा उद्देश तो हेच आहे की आज दिव्यांग दिवस आहे म्हणून आपल्याला एक रॅली काढायची आहे आणि जनजागृती करायची आहे. आणि तसंच समाजामध्ये बहुत, मला असं वाटतं की बहुत एक जनजागृती आहे दिव्यांग बांधवांसाठी. मात्र आपला जे उद्देश आहे ते हेच असला पाहिजे की प्रत्येक दिव्यांगाला जे त्याचे अधिकार आहे आणि ते त्याला लाभ मिळतात शासनामार्फत, ते नक्की मिळाले पाहिजे. आता शासनाने भरपूर लाभ दिले दिव्यांग बांधवासाठी. 5% निधी आता संजिताने म्हटली आहे, प्रत्येक टप्पे, प्रत्येक लेवलवर 5% निधी राखीव आहे त्याच्यासाठी, दिव्यांगांसाठी. तसंच आता महाराष्ट्र शासनाने वेगळा एक दिव्यांग मंत्रालयसुद्धा तयार केलेलं आहे. आणि जे कोणती स्कीम आहे शासनाची, केंद्र शासनाची असो किंवा राज्य शासनाची असो, त्याच्यात दिव्यांगांना प्राधान्य असतात की त्यांना प्राधान्य स्कीम देणे अपेक्षित आहे. प्रत्येक विभागामार्फत दिव्यांगासाठी प्राधान्य दिला जातात. तर एवढे सगळे लाभ त्यांना मिळतात.
त्यांच्यासाठी ध्येय आहे आणि शासनामार्फत त्यांना प्रोव्हिजन करण्यात आलेलं आहे. तरी कधी कधी आपल्याला असे दिव्यांग सापडतात, विशेष करून ग्रामीण भागात, ज्यांना काही अवेअरनेस नाही आहे किंवा माहितीच नाही आहे, त्यांच्याकडे इव्हन सर्टिफिकेटसुद्धा नसतात कधी कधी, किंवा UDID card नाही आहे बऱ्याच लोकांकडे. तो ह्याच्यात आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि हे जबाबदारी फक्त समाज कल्याण विभागची किंवा दिव्यांग जे अधिकारी आहे, समाज कल्याण अधिकारी त्यांची नाही आहे. आपले सर्व विभागांची जबाबदारी आहे की जेव्हा आपण कोणती स्कीम राबवतो किंवा ग्रामीण भागात ग्रामपंचायतमार्फत जे कोणती ॲक्टिव्हिटी केली जातात त्याच्यात दिव्यांग बांधवांना नेहमी प्रायोरिटी दिली पाहिजे आणि इन्शुअर केला पाहिजे की आपण सुद्धा समाजामध्ये राहतो. जेव्हा कधी असा ठरला की या ठिकाणी, या क्षेत्रामध्ये किंवा या गावामध्ये हे दिव्यांग आहे, त्यांना सर्टिफिकेटसुद्धा नाही आहे किंवा UDID card नाही आहे किंवा इतर लाभ जे त्यांना देता येते ते सुद्धा मिळाले नाही आहे, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की ते त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे आणि हे त्यांचा हक्क आहे. तो ह्याच्यासाठी आपण सर्व लोकांनी काम केलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येक दिव्यांगाला जे त्याचे अधिकार आहे ते मिळाले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.